सरकारने दिलेल्या आरक्षणावर मनोज जरांगे पाटलांनी आक्षेप घेतलाय.
तर अधिवेशनाचा फायदाच होणार नसाल तर अधिवेशन घेतलंच कशाला?
जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उग्र आंदोलन करण्याचा सरकारला इशारा दिलाय.
इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतं पन्नास टक्क्याच्या वर आरक्षणच टिकत नाही. अरे मराठे हुशार झाले बाबा आता.
पण ज्या आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी रान पेटवलं तेच आरक्षण सरकारने लागू केल्यावरही जरांगे पाटलांनी त्याला का विरोध केलाय
सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाबतची तुम्ही चर्चा कसं काय करत नाही?
हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आतापर्यंत रद्द झालेल्या दोन आरक्षणांचा अभ्यास आणि मनोज जरांगे पाटलांची भूमिका समजून घ्यावी लागेल.
नाही नाही, आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. त्याचं तर आम्ही पहिल्यांदा स्वागत केलेलं आहे, याच आंदोलनानं समाजाला दिलेलं आहे, त्याबद्दल काही दुमत नाही, दुमत असण्याचं काही कारण बी नाही. पण आमच्या सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना तुम्ही काढली, त्याची अंमलबजावणी कधी करणार तुम्ही? अधिवेशन घेतलं कशाला? अधिवेशन हे गोरगरिबाच्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे. करोडोच्या संख्येनं लोक एकत्र आलेले आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी अधिवेशन असतं. अधिवेशनाचा फायदाच होणार नसाल तर अधिवेशन घेतलंच कशाला? गोरगरिबांच्या मराठ्यांचं वाटोळं करायला याच्यासाठी करोडोच्या संख्येनं मराठा एकत्र आलाय का? एवढं मोठं अधिवेशन बोलवलं आणि कोणाचा तरी हट्टा पाहिजे एकच विषय घेता आमच्यावर थोपवताय का ते आरक्षण? ज्याच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी हे आरक्षण हे थोपवताय का आमच्याकडे? ही मागणीच नाही आहे मग मराठ्यांची. मराठ्यांची पहिल्यापासून मागणी आहे ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण पाहिजे. ज्याच्या नोंदी मिळाल्यात त्यांना प्रमाणपत्र द्यायची आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी महाराष्ट्रभरातल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढून त्याची अंमलबजावणी करायची. मग अधिवेशन बोलवलंच तर तुम्ही तोही विषय घ्या, आम्ही नाही म्हणत नाहीत, परंतु सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाबतची तुम्ही चर्चा कसं काय करत नाही?
मराठा आरक्षणाचं विधेयक विधानसभेत मांडलं जाणार आहे. या विधेयकात मराठा समाजाला शिक्षणात आणि नोकरीत दहा टक्के आरक्षणाची तरतूद केली आहे. पण या आरक्षणाला मनोज जरांगे पाटलांनी विरोध केला आहे. राज्य सरकारने लागू केलेलं आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकेल का या भीतीने मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणाला विरोध केला आहे. त्याचबरोबर सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचीही मागणी पूर्ण करण्यात आली नाही आणि सगळे सोयरे या शब्दाचाही विचार करण्यात आला नाही, म्हणून मनोज जरांगे पाटलांनी आरक्षण मिळाल्यावरही सरकारला आंदोलनाचा इशारा दिला आहे. कारण आतापर्यंत दोनदा मिळालेलं आरक्षण न्यायालयात टिकू शकलं नाहीये. काय आहे मराठा आरक्षणाचा इतिहास? दोन हजार चौदा साली पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत सोळा टक्के आरक्षण देण्याचा अध्यादेश काढला होता. मराठा समाजाची एकूण बत्तीस टक्के लोकसंख्या गृहीत धरून हा सोळा टक्क्यांचा आकडा काढण्यात आला होता. पण या अध्यादेशाला पुढे न्यायालयात आव्हान देण्यात आलं आणि आरक्षण रद्द झालं. पुढे दोन हजार अठरा साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजासाठी आरक्षणाचा कायदा करण्यात आला.
न्यायालयाने सोळा टक्के आरक्षण रद्द करत नोकरीत बारा आणि शिक्षणात तेरा टक्के आरक्षण मान्य केलं. पण उच्च न्यायालयाने मान्य केलेलं हेच आरक्षण पुढे सर्वोच्च न्यायालयात टिकू शकलं नाही आणि दुसऱ्यांदाही मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण रद्द झालं. आता पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मराठा समाजाच्या आरक्षणाचा अध्यादेश काढण्यात आलाय, ज्याला न्यायालयात आव्हान दिलं तर तेही टिकू शकणार नाही अशी भीती मनोज जरांगे पाटलांना आहे. म्हणून त्यांनी सरकारने दिलेल्या या आरक्षणावर आक्षेप नोंदवलाय आणि पुन्हा एकदा आंदोलन करण्याचा इशाराही दिलाय. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.